नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाइम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. पावसाचं वातावरण आहे, पाऊस येऊन गेलेला आहे आणि अजून पण आभाळ आहे. ऋषिकेश आणि पप्पा आले, पप्पांची गाडी पार्क करायची इथे, त्याच्यामुळे आले ना. आज चिनूचा बड्डे, आम्हाला पण आता आवरून तिकडेच जायचंय नानीच्या तिकडे. पावभाजीचा कार्यक्रम आहे तिकडे चिनूच्या बड्डेसाठी. मामा आजी ते सगळेच येतील. आता पप्पा गाडी वगैरे पार्क करते तोपर्यंत आहे ना चहा ठेवते मी आता पप्पांसाठी. मॅडम झोपल्यात अजून, त्या काही उठल्या नाहीयेत. आणि मी चहा ठेवते, पप्पा गाडी पार्क करतायत बाहेर. मी इथे छान चहा ठेवला गरमागरम. पाऊस चालू आहे बाहेर आणि तृषा झोपल्यामुळे थोडंसं हळू बोलायला लागते. मी मला घेतलंच होतं चहा बिस्किट, तेवढ्यात पप्पा ते आले, मग त्याच्यामुळे म्हटलं त्यांना पण चहा वाढवला आहे. तर आता खाकरा वगैरे आहे जो मामीने पाठवलेला आहे मुंबईवरनं तृषाच्या बड्डेच्या टायमिंगला साहिलसोबत, तो पण घेतला आता खायला मस्तपैकी. चहा बिस्किट खाकरा असं छान. आता पप्पा ऋषिकेश येतीलच आतमध्ये. असं काहीसं दोघांसाठी केले आता खाकरा बिस्किट चहा, आणि माझ्यासाठी ते चहा बिस्किट. अरे पप्पा, हा ते गाडी लॉक बिक करायचं चाललंय.
गाडी लावून
तुला मामाने उठवलं ना बाबू?
नाही.
तू तुझी उठली?
बाबा आल्या.
चिनू मावचा बड्डे, बाबांना म्हणा पार्टी कुठे बर का, म्हणा चिनू मावचा बड्डे आहे ना, पार्टी कुठे देणार? खाते मी माझं आणते. तुला ना चिनूला फोन लावा ना.
तुझं.
तर आता आम्ही सगळे आवरून, तृषाचं पण रेडी झालंय, माझं पण आवरलेले. आणि डुबू आला होता घरी, त्याला घेऊन आता शिरूरला चाललोय आपण. चिनूसाठी एक टॉप घ्यायचा आहे, ड्रेस टॉप काय छान वाटेल ते घ्यायचंय. गिफ्ट, हो हो गिफ्ट घ्यायचंय हो. आणि मग गिफ्ट घेऊन मग जायचंय पप्पांच्या इकडे. हा हो का. आणि तिथे पावभाजी वगैरे बनवणार आहे नानी, मामा मामी ते सगळे येणार आहेत. मग आता डुबू आला होता घरी, असाच राऊंड मारायला, ह्यांना म्हणलं चला त्याला पण घेऊन जाऊ, राह- राहील तो मस्त बघतोय. तृषा त्याच्या आईज मध्ये फिंगर जायला क्लीन करते, पावडर लागलंय. तर आता निघालोय शिरूरला. हा चल इकडे.
त्या म्हशीला बसन का? चांगलाय. अरे इकडे गेला का? ए, इकडे इकडे.
झुडिओत गेलो होतो, अचानक ठरल्यामुळे दुसरं काही शॉप वगैरे बघितले नाही. तो पर्पल कलरचा घेतलेला आहे टॉप चिनूसाठी. आता घरी गेल्यावर बघू येतोय की नाही. आता डायरेक्ट पप्पांकडेच चाललेलो आहे. पप्पाकडे जायचं, चल तुला बस पिप मध्ये. बाय डुगू, बाय बाय <laughs> बाय. I डुगू,
काय
त्या शूज शूज निघाला, शूज निघाला. पप्पांच्या इथं आलोय आम्ही. चिनूला ड्रेस दिला जो आणला होता तो, पण तो बॅकलेस आहे, थोडा फिटिंग वगैरे करायला लागेल तिला, त्याच्यामुळे आता काय लगेच फिटिंग वगैरे व्हायची नाही. तिकडे त्या घरात आहेत सगळेजण, स्वयंपाक वगैरे त्या सगळ्या गोष्टी चालल्यात. आणि तृषाला तिथं बोर होत होतं म्हणून आता इथं घेऊन आले मी तिला. खेळती आता, तिचे टॉयज निम्मे इकडे असतातच पप्पांच्या इथे. पप्पांना पण कॉल केलता, म्हटलं या तुम्ही, तिला करमत नाहीये कारण सगळे तिथं बसलेत, मला मागीच्यामुळे इथं बसायला लागेल कारण तिथं तिला करमत नाही. आमच्या आमच्या चालल्या होत्या गप्पा आणि मग तिला झालेलं नेमकं बोर. तर मग आता चाललंय असं काहीच. पावभाजी वगैरे होती तिकडे, पावभाजी बनवली आहे मामान त्याला, मग केक कटिंग वगैरे त्या गोष्टी करू.
बाब्या
<laughs> तिला करमना, चल घरी बाबांना बोलव, मग आणली इथं बसली खेळणे देत.
येऊ काय?
तिथं आमच्या चाललं होतं गप्पा, तिला कुठं करमतय मग. <laughs> आताच आले बड्डेला <laughs>
आता कोणी तुला कोणी बोलावलं? हा
मम्मी.
काय म्हणत होती?
अगं ते ते तोंड ऐक ना, ते तोंड इकडं कर ना मागच्या साईडला.
त्याला काय काढत का नाही ते? नाही ना, ते ते येते ना ते.
हा एकच पण येईल नाही का? खायचं नाही, थांबा दोन मिनिटं.
इथून वरच काढायचं, इथं खाली धुळे, इथून वरच फोटो काढायचा.
आता पुसल ना ती, तिचा बर्थडे म्हटल्यावर. लाईट लावा सांगितलंय पन्नास वेळा जास्त, तर ते नाही ना, ती काळी लाईट तेवढी उजेड काही येत नाही व्यवस्थित.
नाही, लाईटच नाही.
दम दम लगेच नाही, फोटो काढायचे.
फोटो काढायला.
परे तुला कापायचं का केक?
तू बस ना त्या साईडनी.
दाखव कसा आला.
तू बस जा.
ये चल परे, परे या.
तू बस जा. काय काय ते नंतर, आता नंतर घे.
दाखव असा का. ए दादा.
तिथं बस.
परीला बोलव ना, तिला बोलव ना.
आपण आणलेला ड्रेस घातला चिनूने, मागे सेफ्टी पिनने ऍडजस्ट करून झाला. म्हटलं घाल मग आता व्यवस्थित दिसतोय तर. आणि हा ब्लॉग लेट आहे, आधी शूट केला होता मी, पण इतके दिवस मला अपलोड करायलाच झालं नाही, एडिटिंग करायलाच जमलं नाही. काय असं आजारी नाही, मला कमेंट पण खूप होत्या की तुम्ही आजारी आहेत का, तृषा काय आजारी आहे का, ब्लॉग का नाही येत, तर शॉर्ट ब्लॉग तरी तुम्ही पोस्ट करत जा असं तसं. पण एडिटिंग, घरातलं काही गोष्टी, ह्या त्या गोष्टींमुळे ना काही टाइमच मिळाला नाही मोबाईल वापरायला किंवा तृषाकडे लक्ष देणं म्हणजे नाही का असं. ह्या सगळ्या गोष्टी, काही कोणी आजारी नाहीये, काही किंवा काही प्रॉब्लेम झालेला नाहीये किंवा ब्लॉगिंग थांबवलेली नाही, असा काही प्रॉब्लेम नाही, पण काही जमलंच नाही काही कारणांमुळे, मोबाईलकडे जास्त लक्ष देणंच झालं नाही. त्याच्यामुळे मग शूट केला होता हा ब्लॉग, पण एडिटिंग करून अपलोड करायला पण जमलं नाही. पण ट्राय करेल मी इथनं पुढं की दिवसाआड का होईना आपले ब्लॉग येतील, तसं रोजच अपलोड करायचं ट्राय करेल आधीसारखं. तर मग सगळेच जण आले होते, मोठे मामा मामी, छोटे मामा मामी, आजी होत्या दोन, आजींची ती बहीण होती. मग ओवाळायचा कार्यक्रम वगैरे ते चालू होता घरच्या घरी. चिनूचा असा छान बर्थडे केला. आणि पाऊस तर बाहेर चालूच होता, पावसाचेच दिवस आहेत त्याच्यामुळे पाऊस चालूच होते. मिलनलाही कॉल केला, मिलन पण आले होते. मग आता पावभाजी तर रेडी आहे, म्हटलं आधी केक कटिंग वगैरे करून मग पावभाजी वगैरे खाऊन मग आणि त्याच्या घरी जाता येईल असं काही. तर ओवाळायचा कार्यक्रम आहे तर चालू आहे आता बर्थडे सेलिब्रेशन.
तांदूळ खाशी नाही.
असं कर फक्त टिक्की लाव तिला.
पाऊस तर ना म्हणून काय काय मराठवाडा विदर्भात काय साधा पाऊस आहे तिकडं होता का जळगाव? नाही एवढा ना खाली तिकडे परभणी, जळगाव, चंद्रपूर तिकडे मोकार पाऊस.
हे घे, रिंगे रिंगे.
हं?
नगरचं पण नगरचं पण चांगलं का पाहिजे चल घेतो आपण.
हा, आणि इकडं काम या सगळे सगळे अरे इकडं
ए बाई, हे काढ ना.
दे तू आला का मोबाईल
तुझा आडवा कुठे?
मोबाईल काढतो ना.
तू बघा
ए परी परी केक कापायला ना, केक कापायला.
त्यांना म्हणावं या. जवळ का?
जवळून काढ.
इकडे इकडे.
या इकडं सगळे.
बाब्या तुझा वाढदिवस, बाब्या बाब्या तुझा आहे वाढदिवस. मग
झाला ना आता कापा.
तप.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chinu, happy birthday to you.
happy birthday happy birthday.
काय म्हणलं?
वास वास केक खाला बापा.
चिनपट चिनपट.
नंदीने घेतलं खाऊन.
ती लई मोठी,
त्याच्या खाली आहे ना वाटतं.
ती लई छोटी, खाता नाही यायचं बरी. हे ताट मोठे
आवाज कशाचा येतो?
काय काय
देतो देतो.
हिचं बघ काय चाललंय.
धर.
नाही खायचं मला. ते येते म्हणून ती चुनमावला बाय कर आता. बाय, बर्थडे संपला तुझा.
आता तुझं बर्थडे संपला, उद्या उद्या आता जुलै.
आता जुलै जुलै
माझा काय खाली कसं हा, आता जुलैला.
काच खाली. आता जुलैला येणार आहे परत बर्थडे, परत जुलैला येणार आहे बर्थडे. जेवण वगैरे झालं, मामीने मी भांडे वगैरे घासून घेतले आणि सगळं उरकल्यानंतर जे त्याच्या घरी गेलं मामीने ते आम्हीच राहिलो होतो शेवट. आता आम्ही पण निघालेलो आहे जायला. असं छानसा आता सिंपल घरगुती बर्थडे झाला. तर असा आजचा छानसा ब्लॉग होता जो मी इथेच एंड करते. रात्र झाल्यामुळे सगळ्यांना गुड नाईट. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, प्रेम तर देतायच तुम्ही, असंच प्रेम कायम राहू द्या. बाय.